मी पुण्यामध्ये राहत होतो आणि जेव्हा मी रोज कॉलेजला जाण्यासाठी बाहेर निघायचो तेव्हा त्या रोडवर एक लग्न झालेली स्त्री तिच्या मुलाला स्कूल बसपर्यंत सोडण्यासाठी येत होती. मी रोज त्यांना पाहायचो, पण त्या मला कधीच भाव देत नव्हत्या. माझ्याकडे कधीच बघतही नव्हत्या. हे रोज असंच होत होतं. पावसाळ्याचे दिवस होते. ती बाई स्कूटीवरून त्यांच्या मुलाला सोडायला आल्या होत्या, पण पाऊस खूप जोराचा असल्यामुळे त्यांना समोरचं काही दिसत नव्हतं. त्यामुळे त्यांची स्कूटी स्लिप झाली आणि त्यांचा मुलगा आणि त्या जोरात खाली पडल्या. त्यावेळी तिथे माझ्याशिवाय कोणीच नव्हतं. मग मी त्यांच्याजवळ धावत गेलो आणि माझा एक हात त्यांच्या खांद्यावर ठेवला आणि दुसरा हात त्यांच्या कमरेवर ठेवून त्यांना अलगद उठवलं. त्या खूप जोराने पडल्यामुळे त्यांच्या हाताला लागलं होतं. त्यांचा मुलगाही खूप रडत होता. त्या मला म्हणाल्या, तुम्ही मला माझ्या घरी सोडू शकता का? मी काय अगोदरपासूनच तयार होतो, त्यामुळे त्यांना लगेच हो म्हणालो आणि माझी बाईक चालू केली. त्यांच्या मुलाला पुढे बसवलं आणि त्यांच्या घरी जायला निघालो. मी जेव्हा त्यांच्या घरी पोहोचलो तेव्हा मला खूप आश्चर्य वाटलं, कारण त्यांचं घर खूप सुंदर होतं. मग मी त्यांना घराबाहेरच सोडून जायला निघालो. तेव्हा त्या मला म्हणाल्या की थोडा चहा तरी घेऊन जा. मग मी त्यांना म्हणालो, आता मला घाई आहे, मी चहासाठी उद्या येईल. त्या मला म्हणाल्या, ठीक आहे, पण उद्या नक्की या. दुसऱ्या दिवशी रविवार होता. जेव्हा मी माझ्या कामासाठी घराबाहेर पडलो तेव्हा त्यांचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येत होता. मी त्यांच्या घरी जाण्यासाठी खूप आतुर झालो होतो. मग मी काहीच न विचार करता सरळ त्यांच्या घरी पोहोचलो आणि दरवाजावरची बेल वाजवली. थोड्या वेळानंतर दरवाजा उघडला आणि मला आतमध्ये बोलावून घेतलं. मी सोफ्यावर जाऊन बसलो आणि त्या किचनमध्ये निघून गेल्या. थोड्या वेळाने त्या माझ्यासाठी चहा घेऊन आल्या. घरामध्ये आम्ही दोघेच होतो. त्यांचा मुलगा शेजारी खेळण्यासाठी गेला होता. मग माझ्यासोबत बसून त्याही चहा पिऊ लागल्या. चहा पिऊन झाल्यावर आमच्या इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या. रविवार असल्यामुळे मला काहीच घाई नव्हती. त्यांच्याकडून मला असं समजलं की त्यांच्या नवऱ्याचा दिल्लीमध्ये एक्सपोर्टचा बिझनेस आहे आणि त्यांच्या कामाचा व्याप खूप असल्यामुळे ते 15 दिवसातून घरी येतात. चहा पित असताना माझं लक्ष त्यांच्याकडेच होतं. त्यांनाही हे लक्षात आलं होतं की माझं लक्ष फक्त त्यांच्याकडेच आहे. मग मी त्यांना म्हणालो, तुमच्या हातचा चहा खूप गोड आहे. मी असं म्हटल्यावर त्या थोड्या लाजल्या आणि मला thank you म्हणाल्या. माझं घर गावी होतं. मी पुण्यामध्ये एकटाच राहत होतो. मी कधी कधी बाहेर नाश्ता करत होतो, तर कधी नाश्ता करण्याचा टाळत होतो आणि चहा तर नशिबातच नव्हता. कधी तरच मी चहा पित होतो. त्यामुळे मला त्यांच्या हातचा चहा खूप आवडला होता. मग मी त्यांना म्हणालो, असा चहा मला रोज मिळाला तर खूप मजा येईल, कारण मी एकटाच राहतो आणि मी एकट्यासाठी चहा बनवत नाही. त्यावर त्या मला म्हणाल्या, तू अगोदर मला अहो जाओ बोलायचं बंद कर. मी एवढीही मोठी नाही, मला नावाने हाक मारलीस तरी चालेल. आणि त्यांनी त्यांचं नाव कविता आहे असं मला सांगितलं. मग काय, मला अजूनच जोश चढला. आता माझ्या त्यांच्याकडून अपेक्षा वाढत चालल्या होत्या.
कविता मला म्हणाली, तुला जर वाटत असेल तर तू चहा पिण्यासाठी इथे कधीही येऊ शकतोस, माझी काहीच हरकत नाही. त्या दिवसापासून माझा आता रोजच प्रोग्राम चालू झाला होता. मी रोजच कविताच्या घरी चहा पिण्यासाठी येत होतो. त्यामुळे आम्ही एकमेकांमध्ये गुंतत चाललो होतो. आमची मैत्री घट्ट झाली होती आणि आम्हाला हे तेव्हा जाणवायचं जेव्हा माझी आणि कविताची भेट होत नव्हती. एक दिवस जेव्हा मी त्यांच्या घरी गेलो होतो तेव्हा कविताने मला चहाचा कप हातामध्ये दिला. ती कोणत्या तरी पार्टीमध्ये निघाली होती आणि पार्टीसाठी तिने फुल मेकअप केला होता. त्यामध्ये कविता खूपच सुंदर आणि मनमोहक दिसत होती. तिच्याकडे बघून असं वाटतच नव्हतं की तिचं लग्न झालं आहे आणि तिला एक मुलगा पण आहे. मी तिच्याकडे एका वेगळ्याच नजरेने एकटक बघत होतो. त्यामुळे तिला माझी ती गोष्ट लक्षात आली आणि त्यामुळे तिला थोडं अवघडल्यासारखं वाटलं. मग मी कविताला म्हणालो, तू खूपच सुंदर दिसत आहेस, त्यामुळे मला राहवत नाही. मग ती मला म्हणाली, मला आता घाई आहे, मला बाहेर पार्टीसाठी जायचं आहे, मी तुझ्याशी उद्या बोलेन, तू आता घरी जा. मग मी तिथून निघून आलो. मला त्या रात्री झोपच लागली नाही. मला कधी एकदा कविताला भेटतो असं झालं होतं, कारण मला असं वाटत होतं की माझ्या जे मनात आहे तेच कविताच्या देखील मनात आहे. आणि का असू नये, तिचा नवरा तर तिच्या जवळच नसतो, बिचारी मन मारून जगत असेल. आणि याच संधीचा फायदा घेऊन मी दुसऱ्या दिवशी जेव्हा तिच्या घरी गेलो तेव्हा तिने दरवाजा उघडला, पण आज ती चहा बनवण्यासाठी किचनमध्ये गेलीच नाही. मग मी कविताला म्हणालो, तू माझ्यावर नाराज आहेस का? ठीक आहे, चल, मी आज तुझ्यासाठी चहा बनवतो. रोज तू मला चहा देत असतेस, मी आज तुझ्यासाठी स्पेशल चहा करून देतो. मग मी चहा बनवण्यासाठी किचनमध्ये निघून आलो. मी चहा बनवण्यासाठी चहाचं भांडं गॅसवर ठेवलं आणि जाणून बुजून चहाचं भांडं माझ्या पायावर पाडलं आणि मोठ्याने ओरडायला लागलो. मी हे सगळं मुद्दाम केलं असलं तरी मला हे सगळं सहन होत नव्हतं. मला खूप वेदना होत होत्या. माझी अवस्था बघून कविता धावत माझ्याकडे आली आणि म्हणाली, हे काय केलंस? काय गरज होती चहा बनवण्याची? चल, मी तुझ्या पायाला मलम लावते, तुला आराम भेटेल. मी तिला नाही म्हणत होतो, पण तिने माझं एक ऐकलं नाही. ती मला बेडरूममध्ये घेऊन गेली आणि मला बेडवर बसवलं आणि मला झोपायला सांगितलं. मग मी तिने सांगितल्याप्रमाणे केलं. तीही माझ्याजवळ येऊन बसली. मग ती माझ्या पायाला मलम लावत होती, पण माझ्या आत वेगळीच आग पेटली होती. आता माझा स्वतःवर कंट्रोल नव्हता. मी तिच्याकडे त्या नजरेने बघत होतो. तिला ते जाणवतही होतं. असंच आमचं थोडा वेळ चालू राहिलं. आम्हा दोघांनाही कशाचंच भान नव्हतं. तेवढ्यात दारावरची बेल वाजली आणि आम्ही दोघे भानावर आलो. आम्हाला वाटलं कविताचा मुलगा आला असेल, म्हणून तिने पटकन जाऊन दरवाजा उघडला. तेव्हा तिचा चेहरा बघण्यासारखा झाला होता.
कारण कविताचा नवरा आला होता आणि हे ती मला सांगायला विसरली होती की आज तिचा नवरा घरी येणार आहे. मी आणि कविता खूप घाबरलो होतो. मग कविताने तिच्या नवऱ्यासोबत माझी ओळख करून दिली. कविताच्या नवऱ्याने माझ्यासोबत मनमोकळ्या गप्पा मारल्या आणि कविताला मदत केल्याबद्दल धन्यवादही दिले. पण त्या दिवसापासून नंतर कधी कविताची आणि माझी भेट होऊ शकली नाही, कारण तिचा नवरा तिला आणि तिच्या मुलाला घेऊन कायमचा दिल्लीला शिफ्ट झाला आहे. आज त्या गोष्टीला 5 वर्ष झाली. गेल्या 3 महिन्यांपूर्वीच माझं लग्न झालं आहे, पण मी कविताला अजूनपर्यंत विसरू शकलो नाही.